बागेची काय व्यवस्था झाली ताई आता आम्हाला ऑक्टोबर आम्ही याची छाटणी घेतो मेच्या तेरापासून पाऊस आहे बेडवरती ती जी मुळीच काम करते त्यामुळे त्याच्यामध्ये जी आमच्या काडीमध्ये जी स्टोरेज झालेलं आहे ही पूर्ण बागाच ह्याला फळच फळ येऊ शकत नाही आमचे पंचनामे करा पंचनामे कर, पंच करा करतात पंचनामे करायचं त्यांचं आता सध्याचे जे होती पंचनामे द्राक्ष पिकाचे नाही म्हणतात आता पुळूस गावात प्रामुख्यानं दीड हजार एकरापर्यंत द्राक्षाची बाग आहे ह्या पिकात आता पंचनामे चालवते उसाची लागण हलदी ऊसाची लग्न आणि कांद्याची पंचनामी चालू आहे पिकांची सरसकडे सांगितलं सरसकट द्राक्ष ऊस कांदा सगळ्याचे सरसकट काय झाले त्यांनी काय सौ वड आणि नदी असा त्यांनी हे काढलं जिवार काला आता म्हणून काय करा सरसकट करा सगळे आला आता काढला पंढरपूर पुढे बाकीचं काय नाही मी आता त्यांना सांगते कारण का पावसाच एवढा पडला ते सरसकटच केलं पाहिजे ते, ते, ते फक्त ओढा एक तर एवढं म्हणजे दुष्काळात तेरावा महिना आहे हो। ते आणि त्याच्यात पण तुम्ही जर अटी तटी केल्या तर आम्हाला ते ते मान्य नाहीये तर सरसकट नामे झाले पाहिजेत असे वड्याचं पाणी बि शिरले असो वस्तीने गोरांच्या आता मला सांगा पाऊसच एवढा पडला आहे वरूनच ओढा आल्यासारखा असं आहे मग तुम्ही ओढे नाणे ही अट कस कसं ठेव म्हणून